गेल्या 3-4 तासापासून आपला तिकिटासाठी फार मोठा संघर्ष चालला होता आणि नुकतंच तुम्ही एक वाईट पाऊल तुम्ही उचलण्याचा निर्णय घेतला होता. तर सर्व पत्रकारांनी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला. आत्ताच तुमची खासदार संदीपान भुमरे, अजून आमदार प्रदीप जसवाल यांच्याशी चर्चा झाली, तर चर्चेमध्ये काय ठरलं नेमकं?
कारण की मी सकाळी सगळ्यांना बोलले, आमदार, खासदार, मंत्री यांना सकाळी बोलले मी. त्यांनी मला एक तासाचा वेळ मागितला होता, पण खूप वेळ झाला त्यांना, म्हणजे आता 8 वाजले तर त्यांनी आलं. तर आता त्यांनी मला अशवासन दिलं का घुलेताई तुम्ही उद्या जाऊन मी स्वतः तुमचा फॉर्म भरायला येतो आणि उद्या तुम्ही फॉर्म भरा. भुमरे साहेब असू द्या, जयस्वाल साहेब असू द्या, यांनी मला शब्द दिला का घुलेताई मी स्वतः तुमचा फॉर्म भरायला येतो, तुम्ही फॉर्म भरा, तुम्हाला बी फॉर्म द्यायची जबाबदारी आमच्याकडे. तर आता कुठपर्यंत मला खात्री आहे, कारण की शिंदे साहेबाचं नेतृत्व असं आहे का त्यांचं म्हणजे कार्यकर्त्याला न्याय दिलाच गेला पाहिजे. आणि याच्यावर म्हणजे मला खूप म्हणजे अजून सुद्धा शिंदे साहेबावर विश्वास आहे व जयस्वाल साहेब असू द्या, भुमरे साहेब असू द्या, यांच्यावर पण मला आता म्हणजे माझ्यापेक्षा त्यांच्यावर विश्वास आहे, कारण मी हा विश्वासाची शिदोरी घेऊन आता घरी चालले का माझा म्हणजे विश्वास घात होणार नाही आणि करणार पण नाही, मला 100% न्याय देतील. तर मग याच्यानंतर बघू आता काय पुढं जशी जशी परिस्थिती येईल तसं.
शिंदे सेनेचं जिल्ह्यातील वरिष्ठ नेतृत्व संदीपान भुमरे आणि प्रदीप जसवाल यांनी दिलेला विश्वास ते 100% पार करतील अशी सर्व आपणाला आशा आहे आणि ते 100% करतील, आम्हालाही तसं वाटतं.
नाही, आता त्यांनी आमचं सर्व मध्याच्या महिला आघाडीला शब्द दिला, त्यांनी सगळ्याला शब्द दिला आणि त्या शब्दाच्या
ते शब्द पाळतील, आम्हाला खात्री आहे जयस्वाल साहेब आणि भुमरे साहेब शब्द पाळतीलच ते, कारण त्यांचा विश्वासच घेऊन आम्ही प्रत्येक कार्य करतो. जयस्वाल साहेब म्हणजे विश्वास आहे, त्यांचं नावच विश्वास पडलेला आहे, त्याच्यामुळे मग आम्ही त्यांच्याच विश्वासाने चालतो.
कारण की साहेबाचं वाक्यच आहे का बाबा मी दिलेला शब्द पाळणारा एक वेळ माणूस आहे.
आणि खात्री आहे आम्हाला.
तर या शब्दावर आम्ही आज आता इथून चाललो, तर मला तर 100% खात्री आहे का साहेब कार्यकर्त्याला न्याय 100% देतील आणि आम्हाला 100% म्हणजे न्याय भेटनच. या उद्देशानं मी आता उद्या 11:30ला फॉर्म भरणार आहे आणि सर्व महिला आघाडीच्या नेतृत्वाखाली आम्ही फॉर्म भरणार आहे. असं काही नाही का मी एकटी आहे, सगळ्या महिला आघाडी येणार आहे.
उद्या किती महिला तुम्ही आणणार? किती शेकडो का हजाराच्या संख्येने महिला आणणार?
कोणता प्रभागातून भरणार?
प्रभाग क्रमांक 8.
प्रभाग क्रमांक 8. कोणता एरिया आहे?
मयूर पार्क, सुरेवाडी, मी
संख्या किती राहील उद्याच्या तुमच्या याची जल्लोष?
उद्या इथेच तुमची मीटिंग होणार आहे का?
जबरदस्त रॅली राहणार आहे आमची.
उद्या इथेच मीटिंग आणि तुमची रॅली होणार. उद्या तुमची इथेच मीटिंग होणार आहे का?
नाही, आम्ही डायरेक्ट उद्या
कुठे गरवारे तिथे?
आता तुमच्या घरी गेल्यानंतर मीटिंग होईल उद्याच्या नियोजनाची.